जामखेड शहरातील मध्यवर्ती भागातील राळेभात गल्ली या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून चाकूचा व कोयत्याचा धाक दाखवून सव्वा लाख रुपयांची रोकड पळून नेली. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
फिर्यादी अमोल भिकू राळेभात वय पस्तीस हे आपल्या कुटुंबियासोबत राळेभात गल्ली येथे राहत आहेत. दिनांक चौदा रोजी पहाटेच्या पावणे तीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व त्याची पत्नी व लहान मुले सोबत खाली असलेल्या बेडरूममध्ये झोप तसेच शेजारील वरच्या रूममध्ये भाऊ झोपला होता. याच दरम्यान तीन चोरट्यांनी घराच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून घरात प्रवेश केला व बेडरूममध्ये आले व चोरट्यापैकी एकाने फिर्यादीच्या तोंडावर बॅटरीचा उजेड मारला व दुसऱ्या चोरट्याने हातात चाकू व कैद्याचा धाक दाखवून आवाज नाही करने का, माल किधर है बोलो नहीं तो मार देंगे असे म्हणत दम दिला. त्यानंतर दोघा चोरट्यांनी आतल्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील उचकापाचक करून कपाटातील लॉकर तोडून त्यामधील एक लाख वीस हजार रुपयांची रोख रक्कम, पॅन्टीच्या खिशातील चार हजार पाचशे रुपये, पत्नीच्या पर्समधील दोन हजार पाचशे रुपये व बारा हजार किमतीचा मोबाईल अँड्रॉइड व आठशे रुपये किमतीचा साधा मोबाईल इत्यादी सुमारे एक लाख अडतीस हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास करून चोरटे दरवाजातून पळून गेले. जाताना या चोरट्यांनी बाहेरून कडी लावून गेले होते. त्यानंतर फिर्यादीने तोडलेल्या खिडकीतून बाहेर येऊन आरडाओरड केल्यानंतर तेव्हा माझा भाऊ व वडील जागे झाले, पण त्यांच्याही दरवाजे बाहेरून कडी लावलेली होती. यानंतर कड्या उघडून पत्नीला घरातील काय चोरीला गेले आहे याची खात्री केली असता घरातून एक लाख अडतीस हजार आठशे रुपये रोख रक्कम, मोबाईल फोन चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केली आहे. चोरीच्या या घटनेने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान पोलीस उपविभागीय अधिकारी अरुण जगताप, पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या समेत घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून तपासाबाबत सूचना केल्या.
नाव अमोल भिकू राळेभात, राहणार जामखेड, राळेभात गल्लीत राहतो. आज पहाटे पावणे तीन ते तीनच्या सुमारास अज्ञात तीन व्यक्ती माझ्या घरात खिडकीद्वारे खिडकीची ग्रिल काढून घरात शिरले शिरले आणि माझ्यापाशी येऊन डायरेक्ट मला झोपेतनंच उठवलं त्यांनी. मग उठवल्यानंतर धमकी दिले, हा बोलायचं नाही, हालायचं नाही काय म्हणले. तलवार लावली, एकाने तलवार लावली आणि एकाने असं चाकू धरून उभा होता आणि तिसरा बॅटरी तोंडावर चमकवली माझ्या. त्यामुळं मला काय तिघांचे चेहरे स्पष्ट काय दिसले नाही, पण तिघं तिघंजण एक पंचवीस तीस वयाचे पोरं असावेत असं एक हे. मग मला झोपल्यानंतर मागच्या घरात गेले, ते कपाट उघडलं, कपाटातली रोख रक्कम एक लाख सव्वीस हजार होती माझ्याकडे, ते घेऊन पसार झाले. जाताना बाहेरनं कडी लावून गेले ते.
तुम्हाला आतमध्ये कोंडलं.
मला आतमध्ये कोंडून मग बाहेर गेल्यानंतर सगळा एक पाच सात आठ मिनिटाचा कार्यक्रम चालू असेल त्यांचा.
चोरी झाली होती यांच्या घरी, तर सकाळ आमच्या पण दाराची कडी लावली होती. सकाळी नंतर हा पप्पू आवाज दिल्यावर, आवाज आल्यावर आम्ही बाहेर येण्याचा प्रयत्न केला, तर मग दार बंद होते. मग पप्पू आला आणि पप्पूने दार उघडलं, मग आम्ही बाहेर आलो. मग सगळे जमले इथं गल्लीतले.
त्याच्या सुमारास अ, राळेभात वस्ती इथून फोन आला की राळेभात वस्तीवरती एका ठिकाणी चोरी झालेली अशी माहिती मिळताच आम्ही तात्काळ घटना घटनास्थळी गेलो. तिथं त्या ठिकाणी पप्पू राळेभात जे आहे त्यांच्या घराची खिडकीचं व खिडकीचं जे ग्रिल आहे ते ग्रिल काढून घरामध्ये चोरट्यांनी प्रवेश केलेला केलेला असल्याचं त्या पप्पू राळेभात यांनी प्रत्यक्ष सांगितलं आणि त्यांना तलवारीचा धाक दाखवून तलवारीसारखी काहीतरी हाताचा धाक दाखवून त्यांनी घरात कपाटामध्ये ठेवलेले एक लाख सव्वीस हजार रुपये रोख आणि तसेच त्यांचे दोन मोबाईल फोन घेऊन गेलेत असं त्यांनी सांगितलं. त्यावरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्यामध्ये सर्व अंगाने तपास चालू आहे. त्यांचे दोन मोबाईलचे फोन गेले आहेत त्याबाबत पण तपास चालू आहे आणि लवकरच जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार हाती लागतील, त्यांच्या त्यांच्या मागावरती आम्ही आहोत. सर्व नागरिकांना याद्वारे एक आव्हान करण्यात येतं की ज्यावेळेस आपण आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, आपण ज्यावेळेस घरामध्ये झोपतात किंवा घराबाहेर झोपतात त्यावेळेस आजूबाजूला सांगा. आणि दुसरं मी संपूर्ण जामखेडवासियांना एक आव्हान करू इच्छितो की आपण जे काय मागे ग्राम सुरक्षा दलाची जी काही योजना आपण अंमलात आणण्याचं ठरलं आहे, कृपया आपण सर्वांनी त्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. रात्री आम्ही म्हणजे घटनेची आम्हाला माहिती मिळताच आम्ही तिथं सदरच्या ठिकाणाला मोजून सात मिनिटांमध्ये आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. हेच जर माहिती जर आपली संपूर्ण ग्राम सुरक्षा दलाची यंत्रणा जर आपल्याकडे कार्यान्वित कार्यान्वित असती तर संपूर्ण जामखेड शहरातील सर्व युवक वर्ग त्या ठिकाणाला ताबडतोब रस्त्यावरती आला असता आणि आपल्याला ते चोर हाताशी लागले असते. पुन्हा एकदा मी माझ्या सर्व जामखेडवासियांना आवाहन करतो की आपण सर्वांनी ग्राम सुरक्षा योजनेमध्ये सर्वांचा सक्रिय सहभाग नोंदवावा. तसेच आपण झोपताना किंवा आजूबाजूला बाहेर जाताना आपण सर्वांनी एकमेकाच्या आपल्या शेजाऱ्यांना कल्पना देऊन चला. आणि जे काही नवयुवक आहेत, नवयुवक रात्री अकरा बारा वाजेपर्यंत गप्पा मारत बसतात, तर त्यांना सुद्धा एक विनंती आहे की त्यांनी ज्या गप्पा आहेत त्या माराव्यात आणि एक टप्पेवार जर त्यांनी ठरवून घेतलं शिफ्ट वाईज तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत जर तुम्ही आमच्या मदतीला थांबलात तर त्यामध्ये अजून सुद्धा सक्त पेट्रोलिंग होईल. कारण ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आमचे जे पोलीस होते, पोलीस खर्डा चौकामध्ये नाकाबंदी चालू होती आणि इकडे बाजारपेठेमध्ये सुद्धा पोलीस पेट्रोलिंगला होते आणि ते पेट्रोलिंगला पोलीस असतानाच ताबडतोब त्या ठिकाणाला पोहोचले, पण चोर काय म्हणजे आमच्या हाती लागलेले नाही, परंतु चोरट्यांच्या मागावरती आहोत, त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे आणि लवकरच ते गजाआड होतील.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, जामखेड.